नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा क्रांती ब्रिगेड संघटना महाराष्ट्र शाखा तळेगाव ठाकूर येथे सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. तळेगाव ठाकूरमध्ये जयंती महोत्सव दिनांक एकोणवीस जानेवारी ते वीस जानेवारी दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष ॲडव्होकेट नंदेशजी अंबाडकर, डॉक्टर स्वप्नील पाटील तसेच सत्कारमूर्ती माननीय श्री चंदूभाऊ यावलकर, आमदार मोर्शी वरुड यांच्या हस्ते सर्व थोर पुरुषांच्या प्रतिमेचे दीपपूजन, हार अर्पण करून कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा तथा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. या जयंती महोत्सवामध्ये भारूड, रांगोळी स्पर्धा, महिला मेळावा, आनंद बाजार, सांस्कृतिक कार्यक्रम, सत्यपाल पवनपाल महाराज तसेच विविध कार्यक्रम घेण्यात आले. या जयंती महोत्सवाचे आयोजन क्रांती ज्योती ब्रिगेड संघटना तळेगाव ठाकूर तर्फे करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
तळेगाव ठाकूरमध्ये कार्यक्रम घेतला क्रांतीज्योती माळी समाज, अ, महात्मा जी सावित्रीबाई फुले, राजमाता जिजामाता आणि स्वामी विवेकानंद जयंती निमित्त जो कार्यक्रम घेण्यात आला आणि तुम्ही भेट दिली दिली असता त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी कार्यकर्त्यांनी, आयोजकांनी घेतला, त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सावित्रीबाईंचे विचार आणि महात्मा ज्योतिबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केल्या जात आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि त्यामुळं मी यांचं मनापासून अभिनंदन करतो.
क्रांतीज्योती ब्रिगेड संघटनेच्या वतीनं तळेगाव या मोठ्या गावामध्ये माता सावित्रीबाई फुले जयंती, माता जिजाऊ माता, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या पर्वावर अभिवादन करण्यासाठी सर्व गावकरी आणि या इलाख्यातली सर्व अभिवादक मंडळी या ठिकाणी जुळतात आणि त्या मंगल महान मंगल पर्वावर या निमित्तानं या गावामध्ये, या वेशीमध्ये असलेल्या काही कलाकारांचा इथं सांस्कृतिक कार्यक्रम होतो. त्या निमित्तानं क्रांतिज्योती ब्रिगेडच्या इथल्या पदाधिकाऱ्यांनी आनंद बाजाराचं आयोजन केलं, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला वाटतं तिथं पुन्हा सुरक्षा, आरोग्य सुरक्षाचं आयोजन केलं. अशा विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी भरगच्च असं आयोजन केलं गेलं. दोन दिवस चालला चाललेला हा कार्यक्रम एक मनोरंजनात्मक व एक वैचारिक असा दुहेरी संगम साधलेला हा एक सोहळा क्रांतिज्योती ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी घेतला जातो आणि या भागामधल्या सर्व ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकापर्यंत या महामानवांचे विचार पोहोचवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून इथले सर्व पदाधिकारी करतात. याचा मला संस्थापक अध्यक्ष या नात्यानं गर्व आहे.
बाहेर देशात गेले तुकडोजी महाराज आणि हे खंजिरीची कला दाखवली. मग त्या देशातले लोक काय म्हणत तुकडोजी महाराजले, तुम्हारी उंगलियों में जादू है महाराज. मग तुकडोजी महाराज म्हणत, ये जादू नहीं, ये मेरी कला है, मैं भारत से आया. आणि तुकडोजी महाराज आपल्या भजनातून म्हणत भाऊ की बाबा रोज बजेगी खंजरी, रोज बजेगी खंजरी.
नाही, विद्या नाही, बुद्धी असून कायच नाही, त्या समान मलिका, त्या समान मलिका. हो हो, मी सावित्री, खंडूजी नावसे यांची मुलगी आणि ज्योती नावांची पत्नी आणि आई वडिलांची लाडकी. मी नऊ वर्षाचे झाले आणि फुले घराण्यात आले आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी, ज्यांना मी शेठजी म्हणायची, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. मी पहिला शब्द शिकले तो शेठजी. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, शेठजी सारखा मोठा विचार करायला शिकली. बाई शिकली म्हणून लोकांच्या कपाळावर आटा पडत होत्या. बाई शिकली म्हणून लोक नावं बोटात.